Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण आलेट मोशनवरती क्रिएट केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला, व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशन लालवरती सेट करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, काल आपले एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल खरंच मनापासून आभार. असंच प्रेम व साथ तुमची असेच कायम असेच राहू द्या. तर मित्रांनो, चला लगेच जरा वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. आता जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय मटेरियलचे लिंक पण असेल तुम्हाला तिथे भेटून जाईल, तर मटेरियल पण तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. आता मित्रांनो, जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, बीट मार्कवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं प्ल इथं प्लसवरती जायचं आहे. प्लसवरती आल्याच्या नंतर इथं मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं. मीडियामध्ये आल्याच्या नंतर ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही सुरुवातीला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी हा जो फोटो आहे तो इथं डे एक डेमोसाठी यूज करत आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथं यूज करू शकताय. तर फोटो ॲड करून घ्यायच्यावर तीन डॉटवरती जायचं आहे, फिल कॉम्पोजिशन या ऑप्शनवरती टच करायचं आहे. आता आपला जो फोटो पूर्ण स्क्रीनवरती सेट होऊन जाईल. नंतर मित्रांनो, तुम्हाला तीन पॉईंट एकवीस सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर हे जो काय ऑप्शन आहे ह्या ऑप्शनवरती टच करायचं आहे, म्हणजे आपला जो फोटो इथंपर्यंत वाढून जाईल. आता फोटो इथंपर्यंत ॲड झाल्याच्या नंतर आता जी काही मधली बीट आहे मधल्या बीटवरती यायचं आहे. इथं बघू शकता एक पॉईंट सत्तावीस सेकंदाची बीट आहे, ह्यावरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर फोटोवरती टच करायचं आहे आणि ह्याचं काय मधला ऑप्शन आहे, ह्या मधल्या ऑप्शनवरती म्हणजे जो काही स्प्लिटचा ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे, म्हणजे आपला जो फोटो दोन पार्टमध्ये डिवाईड होऊन जाईल. आता मित्रांनो, हे जे काही आपले जे काही दोन फोटो आहेत त्या फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करायचे अशा प्रकारे आणि फोटोला अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घेऊन यायचे. तर हे बघू शकता, ह्याच्या पण साईडला लॉंग प्रेस करून अशा प्रकारे सॉंगच्या वरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. दोन्ही फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला याचे तीन पॉईंट एकवीस सेकंदाच्या बीटवरती इथं आल्याच्या नंतर डबल प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला अकरा सेकंदाचा मटेरियलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे तो व्हिडिओ अशा अशा प्रकारे तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर व्हिडिओ शेवटची जी काही बीट मार्क आहे तिथे यायचं आहे. व्हिडिओवरती टच करून ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे हा ऑप्शननी कट करून घ्यायचा आहे. कट करायचा आहे. हे जे काही सॉन्ग आहे ह्यावरती जायचं आहे. इथे येऊन ह्याचं जो सॉन्ग आहे हे म्यूट करून घ्यायचं आहे.
ऑडिओ म्यूट करून घ्यायचं. अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. नंतर ह्याच्या पण साईडला लॉंग प्रेस करून ह्याला पण आपल्या फोटोच्या वरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. प्रॉपर तुम्हाला अशा प्रकारे ह्या तिन्ही लेअर ॲड करून घ्यायच्या खालच्या साईडला. तर मित्रांनो अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर आता व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे, त्यासाठी तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. जो का आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर दोन इफेक्ट दिलेले आहेत, त्यात पहिल्या फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती आणि तो कॉपी इफेक्ट करायचे आहे. बॅक यायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय पहिला फोटो आहे, पहिल्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, अशा प्रकारे दिसून जाईल. बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, दोन नंबरच्या फोटोवरती जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती इथं कॉपी ऑल इफेक्टवरती टच करून बॅक यायचे, व्हिडिओवरती जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय दोन नंबरला आपण फोटो ॲड केला आहे त्या दोन नंबरच्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपले इफेक्ट पण पेस्ट करून झालेले आहेत. आता मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता फक्त तुम्हाला ही जी काय पिवळ्या कलरची लेअर दिसते त्यावरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टवरती जायचं आहे आणि जे काही तुमचं इंस्टाचं यूट्यूबचं जे काही नाव वगैरे असेल इथं तुम्ही इथून टाईप करून घ्यायचं आहे हे कट करून आणि आपला जो काही लोगो तो पण ॲड होऊन जाईल. तर नंतर राईटवरती टच करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमधून जिथं हवा आहे तसं तुम्ही हा जो काही लोगो आहे तो प्रॉपर असा सेट करून घ्यायचा आहे आणि ह्या व्हिडिओवरती दिसेल असं तुम्ही सेट करून घ्यायचा मित्रांनो. तर व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काही शेअरचं ऑप्शन आहे शेअरवरती टच करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन तुम्हाला तर टेन एटी पीवरती ठेवायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.